थेट दृश्य आहेत घाटकोपर मधली मुंबईतल्या घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळलं पेट्रोल पंपावरती जिथे अनेक जण या होर्डिंग खाली अजूनही दबलेले आहेत आतापर्यंत या दुर्घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झालाय तर सदुसष्ट जणांना बाहेर काढण्यात आलंय जखमींना राजवाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि सध्या दुर्घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घटनास्थळी पोहोचले वही नमनता निकरता, प्याले ऑटा कुर्जकाई अठेमेराओस, वही नас अजी प्रकाइप है ऐतो काणो हтаки गिए पुम्सटा कुनूली, फ़म्सटा जे ज्टा जाते वहीं नाक्य को निया घंड सिरागा जखंवा जम्सटा strict š recibir amoo झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे जेव्हा घटना घडली त्याच वेळेस मी महापालिका आयुक्तांना सूचना दिल्या पोलीस आयुक्तांना आणि स्टेट डिझास्टर यांना सूचना केल्या की आता ताबडतोब रेस्क्यू ऑपरेशन सुरू करा आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे यामध्ये जवळपास सत्तावन्न लोकांना बाहेर काढलेलं आहे आणि ते राजावाडी हॉस्पिटलमध्ये दाखल आहे त्यांच्यावर उपचार सुरू आहे आताही हायड्रा आणि क्रेन लावून एका बा हे जे होर्डिंग आहे ते उचलण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे आता प्राधान्य जे आहे यामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी आपली ही सगळी रेस्क्यू टीम एन डी आर एफची टीम महापालिकेची टीम आणि स्टेट डिझास्टरची टीम ही रेस्क्यू करते आहे या सर्व गाड्या ज्या आहेत अटकलेल्या त्यांना अगोदर बाहेर काढणं त्याला आपण प्राधान्य देतो आहे आणि जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार करण्याच्या सूचना डॉक्टरांना दिलेल्या आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि यानंतर जे होर्डिंग आहे ज्या होर्डिंगच्याबद्दल देखील चौकशी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि महापालिका आयुक्तांना सांगितलेलं आहे की जेवढे मुंबईतले होर्डिंग आहेत या सर्व होर्डिंगचं स्पेशल ऑडिट करा स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि जे विदाऊट परमिशन विदाऊट लायसन्स आहेत हे सर्व कापून टाका त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर कठोर कर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत सरकारकडून काय मदत केली जखमींचा सर्व उपचाराचा खर्च सरकार करेल आणि जे मृत्यूमुखी पडलेत त्यांच्या परिवारांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण तात्काळ पाच लाख रुपये देण्याचा देखील निर्णय घेतला नाही किरीट सोमयांनी जे पत्र दिलेलं या पत्राची देखील सगळी संपूर्ण चौकशी केली जाईल त्यांनी देखील तो धोका ओळखूनच पत्र दिलं होतं त्यामुळे होर्डिंग जे कोणी होर्डिंग धारक आहेत यांना कुणाच्याही जीवाशी खेळण्याचा अधिकार नाही आणि याच्यावर जे आता झालेलं आहे त्याच्या सदोष मनुष्यवादाचा गुन्हा देखील दाखल आला त्याच्यावर होईल आणि कुणालाही यामध्ये जेवढे होर्डिंग आहेत जेवढे स्ट्रक्चर जेव्हा अलर्ट येतो एखाद्या वादळ वाऱ्यामुळे काही घटना घडू शकते या सर्व संपूर्ण मुंबईतनंही राज्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत डिझास्टर मॅनेजमेंटचे प्रमुख आणि मुख्य सचिवांना मी आहे की सगळ्यांना अलर्ट करा आणि अशा प्रकारचे कुठलेही स्ट्रक्चर पडू शकतात हे त्या ठिकाणी त्याच्या उपाययोजना करण्याच्या सूचना मिली तो है सर जो घटना हुई है इसको लेकर शिकायत पहले भी ये ये घटना बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है और ये पहले तो रेस्क्यू करना जरूरी है और रेस्क्यू टीम यहाँ काम कर रही है आज लगभग 57 लोगों को बाहर निकाला है वो राजावाड़ी हॉस्पिटल में दाखिल हुए हैं उसके उनके ऊपर उपचार शुरू है और रेस्क्यू टीम और भी कई गाड़ी गाड़ियाँ यहाँ पर फंसी हुई है उनको निकालना ये हमारी प्रायोरिटी है और जो भी क्रेन है हाइड्रा है सब यहाँ पर लगाया और अभी जो जितने भी होर्डिंग है मुंबई में उसका स्पेशल ऑडिट हो स्ट्रक्चरल ऑडिट हो जो विदाउट लाइसेंस विदाउट परमिशन है उनको काट दिया जाए उनके ऊपर कार्रवाई की जाए और जो आज इसके लिए जो जिम्मेदार है उसके ऊपर सदोष मनुष्यवध का गुना दाखिल करने भी की भी सूचना की जो घायल हुए हैं घायल जो है उनका पूरा उपचार जो है गवर्नमेंट करेगी जिनकी मृत्यु हुई है उनके परिवार को तत्काल मुख्यमंत्री सहायता निधि से पाँच लाख रुपए का प्रावधान किया जाएगा लेकिन देखिए ऐसी घटना दोबारा ना हो इसके लिए मैंने महापालिका आयुक्त डिजास्टर मैनेजमेंट पुलिस को सूचना दी हुई है कि यह तत्काल इसका स्पेशल ऑडिट हो जैसे किरीट सोमया पहले आपने भी पत्र दिया है। तो जहाँ जहाँ ऐसी परिस्थिति है उनके ऊपर कार्रवाई हो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जो आकडा सांगितला त्यानुसार आतापर्यंत सत्तावन्न लोकांना बाहेर काढण्यात यश आलेला आहे जे जखमी आहेत त्यांच्यावरती राजवाडी रुग्णालयात उपचार सुरू आहे त्या जखमींचा सगळा खर्च सरकार उचलणार आहे सोबतच या दुर्घटनेमध्ये ज्यांचा मृत्यू झाला आहे त्या मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत राज्य सरकारकडून केली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे तसंच अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा पुन्हा एकदा पावसाळ्याच्या तोंडावर मुंबईत आ वासून उभा आहे ही इतकी मोठी दुर्घटना घडल्यानंतर या मुंबई महापालिका आयुक्त आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि पोलिसांना स्पेशल स्ट्रक्चर ऑडिट करण्याच्या सूचना आपण देऊ आदेश देऊ असं मुख्यमंत्री म्हणाले तसंच जे अनधिकृत होर्डिंग आढळतील या ऑडिट दरम्यान ते सरळ सरळ हटवले जाणार आहे दरम्यान मुंबईतील घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही दिलेत याबाबत एक्स या समाज माध्यमावर ट्विट करून त्यांनी माहिती दिली आहे फडणवीस या ट्विटमध्ये नेमकं का काय म्हणतात आपण बघूयात घाटकोपर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत मुंबई पोलीस महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन समन्वय साधत असून अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न युद्धस्तरावर करण्यात येत येतात जखमींवर राजावाडी रुग्णालयात उपचार करण्यात येत असून त्यांना सर्व ते सहाय्य करण्यात येईल घटनेच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले